नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय छोट्या मोठ्या भुकेसाठी झटपट होणारा लेमन राईस. बनवायला अतिशय साधा सोपा आहे आणि अतिशय मोकळा सुटसुटीत हा राईस होतो, खायला अतिशय चविष्ट लागतो. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चणा डाळ घेतली. मूठभर शेंगदाणे घेतलेत कच्चे, मोहरी, जिरे, हळद आणि इथे अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे, कारण मी इथे 1 वाटी राईस बनवते, त्यामुळे तुम्ही भरपूर प्रमाणात जर हा भात बनवत असाल तर तुम्ही 1 लिंबाचा रससुद्धा घेऊ शकता. कढईमध्ये इथे तेल टाकून घ्यायचे 1 चमचा. त्यामध्ये तेल गरम झालं की याच्यामध्ये उडदाची डाळ आणि आपण चणा डाळ घेतली ती टाकून घेऊयात. छोटा 1 चमचा मोहरी टाकूया, पाव चमचा हिंग टाकून घेऊयात आणि याच्यामध्ये सुक्या 2 लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकतात किंवा लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची स्किप केली तरीही चालेल, फक्त लाल मिरची टाकली तरीही चालेल. आणि याच्यामध्ये आपण शेंगदाणे कच्चे घेतले ते टाकून घेऊयात. आता याला सोनेरी हलकासा रंग येईपर्यंत हे परतवून घ्यायचे. बारीक चिरून घेतलेलं पाव चमचा अद्रक टाकून घेतले. आलं लसूण पेस्ट टाकली तरीही चालेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर तुमच्याकडे हिरवा वाटाणा असेल म्हणजे मटार, तो टाकला तरीही चालेल. माझ्याकडे नव्हता कारण मार्केटमध्ये मला मिळालाच नाही, भाज्या एवढ्या महाग झाल्यात हो की नाही, तर मग वाटाणा नव्हता त्यामुळे मी इथे टाकलेलं नाही आहे. आणि थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता हे छान सोनेरी रंगावरती आपण परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि हे सर्व आता मिक्स करून घेतले आपण. आणि याच्यामध्ये लिंबाचा रस टाकून घेऊयात. तर मी ह्या गाळणीने गाळून घेतला आहे, म्हणजे बिया वगैरे जायला नको. आणि आता हे सर्व मिक्स करून यामध्ये लगेच भात टाकून घ्यायचा आहे. तर इथे हा मी भात शिजवून घेतलेला आहे अतिशय मोकळा सुटसुटीत. तुमच्याकडे रात्रीचा शिल्लक राहिलेला असेल तो जरी असा बनवला तरीसुद्धा खूप टेस्टी लागतो. आपल्याला नेहमी नेहमी फक्त तेलामध्ये भात परतवून खायचा कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही असा नक्की लेमन राईस करू शकतात. तर माझ्याकडे कांद्याची पात होती म्हणून मी थोडीशी ती चिरून टाकली आहे बारीक. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आणखीन याच्यामध्ये कोणत्याही टाकू शकतात, जेणेकरून लहान मुलांनासुद्धा त्या भाज्या खाता येतील. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे.
आता परत एकदा हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे. भात टाकल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. तर मस्त मोकळा सुटसुटीत एकदम इथे हा यम्मी असा राईस तयार होतो. आता याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून घेऊयात, याने टेस्ट खूप छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की चिमूटभर याच्यामध्ये साखर टाका. अतिशय चविष्ट असा हा लेमन राईस लागतो खाण्यासाठी. आता परत एकदा हे मिक्स करून घेऊयात आणि चिमूटभर मीठसुद्धा टाकायचे. तर अतिशय थोडंसं मीठ टाकायचे चव बॅलन्स होण्यासाठी. अगोदर आपण भात शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं असतं. आता याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 3-4 मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. तर 3-4 मिनिटांनी इथे पाहू शकतात मस्त वाफाळता लेमन राईस तयार झाला आहे आणि खूप मोकळा सुटसुटीत झाला आहे. भात शिजवताना खूप पाणी टाकायचं नाही, म्हणजे असं हे भात मोकळा होतो. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि याला एक वाफसुद्धा काढून घेतली आहे. तर भात चांगला परतवून घेतला आहे. आता हा सर्व भात आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही असा हा झटपट राईस बनवून खाऊ शकतात. तर दिसतो ना एकदम भन्नाट. तर नक्की अशा पद्धतीने तुम्हाला जेव्हा काहीतरी वेगळं खायचं असेल त्यावेळेस तुम्ही असा हा भात करू शकतात. बनवायला तर किती सोपं आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी लेमन राईसची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच घरगुती साहित्यात तयार होणारी रेसिपी पाहायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. कालसुद्धा आपण सोयाबीनची रेसिपी पाहिलेली आहे. सोयाबीन रस्सा भाजी अतिशय टेस्टी अशी नॉनव्हेजच्या भाजीसारखीच त्याची चव लागते. तीसुद्धा रेसिपी मी कालच शेअर केली, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्की तुम्ही पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.